मराठा समाजाला OBC मधलं आरक्षण मिळावं याकरिता मनोज जरांगे पाटील आपला लढा हे आक्रमक पद्धतीने लढत आहेत. आज सायंकाळी बार्शीमधील जरांगे पाटलांचा मावळा आणि मराठा समाजाच्या आरक्षणावरती लढणारा आमचा एक सहकारी मित्र प्रसाद देठे यांनी आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या करत असताना त्यांनी त्यांच्या चिठ्ठीमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की मी मराठा समाजाला OBC मधलं आरक्षण मिळावं याकरिता आत्महत्या करतोय. जरांगे पाटलांनी या लढ्याचं नेतृत्व करावं आणि आरक्षण मिळाल्याशिवाय हा लढा थांबवू नये, अशा पद्धतीची विनंती त्यांनी त्यांच्या त्या चिठ्ठीमध्ये आत्महत्या करत असताना लिहिलेली आहे. सर्वप्रथम गरजवंत मराठा समाजाच्या वतीनं प्रसाद देठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो आणि मराठा समाजातील तमाम युवकांना अशी विनंती करतो या निमित्तानं की कुणीही आत्महत्या करू नका. आत्महत्या हा कुठल्याच प्रश्नावरचं उत्तर असू शकत नाही, कुठल्याच प्रश्नाचं हे समाधान असू शकत नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटत सामाजिक प्रश्न कुठला असेल, वैयक्तिक अडचणी असतील, आमच्याशी संपर्क साधा. नक्कीच आम्ही एक मराठा समाजातील छोटासा कार्यकर्ता म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू. परंतु आरक्षणासाठी कुणी आत्महत्या करू नका. आपला सरसेनापती जरांगे पाटील खंबीर आहे, तो ताकदीनं लढतोय, त्याच्या पाठीशी फक्त आपण खंबीरपणे उभा राहू आणि मराठा समाजाला OBC मधलंच आरक्षण घेऊन आपण थांबू. परंतु कोणी आत्महत्यासारखा मार्ग पत्करू नका. तुमच्या कुटुंबाकडे तुम्ही लक्ष द्या. तुम्ही गेल्यानंतर तुमचं कुटुंब उघड्यावरती पडतंय. म्हणून आज आम्ही सरकार दरबारी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून विनंती सुद्धा केलेली आहे, पत्र देखील दिलेलं आहे की प्रसाद देठे यांनी जे आत्महत्या केलेली आहे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी. त्याचबरोबर सरकारनंच यापूर्वी घोषणा केलेल्या मराठा समाजातील जर कोणी आत्महत्या केली तर त्यांच्या घरच्यांना, कुटुंबियांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेऊ, तशी आम्ही त्या पत्रामध्ये मागणी केली आहे की प्रसाद देठे यांच्या कुटुंबियांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून त्या ठिकाणी घ्यावं, अशी सुद्धा आम्ही सरकारला विनंती केलेली आहे. आणि सरकारला पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून सांगतो की लवकरात लवकर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा.
किती दिवस तुम्ही मराठा समाजाला तारीख पे तारीख, एवढ्या दिवसात देऊ, तेवढ्या दिवसात देऊ, महिनाभर थांबा, 15 दिवस थांबा, अशा प्रकारचं तुम्ही नादी लावत बसणार आहात? किती दिवस मराठा समाजाची अशा प्रकारे फसवणूक तुम्ही करणार आहात? ही मराठा समाजाच्या मनामध्ये भावना निर्माण झाल्यामुळे आमचे तरुण आत्महत्या करत आहेत. त्यामुळं सरकारनं जो आता मराठा समाजाला दिलेला शब्द आहे तो पाळावा आणि लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावं, एवढी या निमित्तानं विनंती करतोय. पुन्हा एकदा समाजातील सर्व तरुण भावांना विनंती करतो की कुणीही आत्महत्या करू नका. आत्महत्या हा पर्याय नाही. त्या ठिकाणी आपण लढू आणि जरांगे पाटलाच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहून आरक्षण मिळवू, हा त्याच्या मधला पर्याय आहे, अशी आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.